श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, दहावी बारावीच्या बारावीच्या परीक्षा तर चालू झाल्यात, पण उद्यापासून दहावीच्या परीक्षेला सुरुवात होत आहे. मग या दहावीच्या परीक्षेसाठी आपण खास स्वामी समर्थ महाराजांचे जे काही पेपर आहेत, आपलं उपाय आहेत, तेच आपण जाणून घेणार आहोत. सर्वत्र एकच वातावरण आहे बघा की दहावी बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा अगदी आता उद्यावर येऊन ठेपली आहे. दहावीची परीक्षा फेब्रुवारीपासून पेपर सुरू होतात आणि घरातल्या घरातच टेन्शन सुरू होतं, मुलांचं, पालकांचं, सगळ्यांचंच. आणि म्हणूनच गेल्या काही दिवसात बघा आता बारावीच्या पेपराला सुरुवात झालेली आहे, पण आता दहावीचे उद्यापासून सुरुवात आहे. पण बघा आता खूप अभ्यास करतात मुलं, पण परीक्षेला जाऊन ब्लँक होऊ नये. आपण जे काही अभ्यास केला आहे ते आठवलेलं विसरू नये, पेपर चांगला जावा यासाठी स्वामी सेवेमध्ये काही उपाय आहेत का? हो आहेत. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. आता हा उपाय म्हणजे आपल्या गुरुमाऊलींनी दिलेला एक अत्यंत सुंदर मार्ग, ज्यामुळे मुलांनी म्हणजे मुलांची बुद्धी स्थिर होते, मन शांत होतं आणि त्यांनी वर्षभर घेतलेली मेहनत बोर्डाच्या दिवशी वाया जात नाही. म्हणजेच तुम्ही जेवढा अभ्यास केला आहे, जेवढं कष्ट घेतले आहेत, त्याचं तुम्हाला यथोचित फळ मिळावं यासाठीच ही सेवा आहे. आता बघा, दहावीचा पेपर उद्या आहे, मग पुढच्या आयुष्यातल्या कोणत्याही परीक्षाला उपयोगी पडेल म्हणून शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच बघा. जर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ जर पाहत असाल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त कुटुंबामध्ये, फॅमिली, मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. दहावी बारावीच्या मुलांना हा व्हिडिओ नक्कीच पाठवा, कारण एक छोटीशी सेवा एखाद्या मुलाचं वर्ष वाचू शकते. सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची आट, ही सेवा ज्यांची परीक्षा आहे त्याने किंवा तिने स्वतः करायची आहे. मी पुन्हा सांगते, आईने केली, वडिलांनी केली, ताईनी केली, काकांनी केली तर चालेल का? नाही, कारण सेवेमध्ये एक नियम आहे, जो सेवा करतो फळ त्यालाच मिळतं. मुलांना यश हवंच आहे, मग त्यांनी अभ्यास केलाच आहे आणि त्याचं फळ त्यांना हवंच आहे ना, मग आपण अभ्यासच त्यासाठी केला आहे, तर ही सेवासुद्धा तुम्हीच करा ना. मुलीने स्वतः करणं अनिवार्य आहे. आता काही जण म्हणतील माझा मुलगा ऐकत नाही, माझी मुलगी सेवाच करणार नाही, अध्यात्मावर विश्वासच नाही, आज नाही तर कधी नाही. आता तुम्ही त्यांना प्रेमाने समजावून सांगा की ही सेवा म्हणजे देवाकडे केलेली एक छोटीशी विनंती.
तुझ्या मेहनतीला न्याय मिळू दे, बस इतकंच. आता बघा, गुरुमाऊलींनी या विषयावर आपल्याला दोन प्रकारच्या सेवा दिलेल्या आहेत. पहिली सेवा थोडी वेळखाऊ आहे पण सुंदर आहे. दुसरी सेवा थोडी मोठी आहे पण तिचा उपयोग आयुष्यभर होतो. मी दोन्ही सांगते, तुम्हाला जी जमेल ती करा आणि दोन्ही जमतील तर दोन्ही करायला हरकत नाही. पहिली सेवा अशी आहे अठ्ठावीस दिवसांची, हो सलग अठ्ठावीस दिवस. यात काय करायचं, तुमच्या आसपास औदुंबराचं झाड असेल, उमराचं झाड, ते शोधायचं. म्हणजे औदुंबर म्हणजे आपल्याकडे उंबर म्हणतात बघा. दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जर गेलात ना तिथे तुम्हाला सहज मिळून जाते. आता आपल्याला माहीत आहे औदुंबराला आपल्या परंपरेत खूप मोठं महत्त्व आहे. आता तुम्ही सकाळी बसलात तरी चालेल, सायंकाळी बसलात तरी चालेल, ज्या वेळेला तुम्हाला जमेल त्या वेळेला औदुंबराच्या झाडाखाली शांत बसायचं आणि अठ्ठावीस दिवस दररोज प्रज्ञा विवर्धन स्त्रोत अठ्ठावीस वेळा पठण करायचं. हो, दररोज अठ्ठावीस वेळा. आता इथे एक गोष्ट मी सांगते, काही मुलं म्हणतात इतक्या वेळा कसं होईल? मुलांनो, हा प्रश्न बरोबर आहे, पण तुम्ही जर मन लावून बसलात तर हे फार अवघड नाही. आणि याचा फायदा काय, तर बुद्धीची धार वाढते, स्मरणशक्ती सुधारते, मनाची चंचलता कमी होते आणि अभ्यासात एकाग्रता वाढते. आणि हे स्रोत तुम्हाला कुठे मिळेल हे सहज तुम्ही यूट्यूबला गुगलला सर्च करा, मिळून जाईल. किंवा मग आपलं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे दिंडोरी प्रणित, त्यातही मिळेल. तुम्ही प्रिंट काढा किंवा गुगलला शोधा आणि त्याची प्रिंट काढून आणा किंवा फोनमध्ये सेव्ह करा आणि रोज करा. ही झाली आपली पहिली सेवा. दुसरी सेवा आहे खूप महत्त्वाची आहे, कारण ही फक्त बोर्डासाठी नाही. ही सेवा एकदा केली की पुढे कॉलेजच्या परीक्षा, स्पर्धा परीक्षा, मग तुम्ही कोणतीही परीक्षा असू द्या आपल्या जीवनाची, त्यावेळी याचा आपल्याला नक्कीच लाभ मिळणार आहे. आता ही सेवा कुठे करायची? तुमच्या देवघरात करा, स्वामी महाराजांसमोर करा, केंद्रात जा, मठात जा, जिथे तुम्हाला वाटेल मंदिरात जा, करा, पण घरात केली तरी चालेल. पण नियम एकच, ज्याची परीक्षा आहे तो किंवा तीच करणार. आता या सेवेची तयारी तुम्हाला दोन पांढरी रुईची फुलं घ्यायची आहेत, हो सफेद रुईची फुलं, आणि एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. पण दुर्वा जोडीत म्हणजे एकवीस जोड्या. काही जण म्हणतील एकवीस दुर्वा म्हणजे एकवीस की बेचाळीस, इथे जोड्या आहेत म्हणजे दोन दोन दुर्वा एकत्र करून एक जोडी, अशा एकवीस जुड्या. आता तिसरी गोष्ट जी खूप महत्त्वाची आहे पण सगळ्यांकडे असेलच असं नाही. दसऱ्याच्या दिवशी आपण जेव्हा आपट्याची पानं म्हणजे सोनं स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करतो तेव्हा तिथे अर्पण केलेली अडीच पानं आपल्यासोबत घ्यायची आहेत आणि ती जपून ठेवायची आहेत, असं आपल्याला गुरुमाऊली नक्कीच सांगतात. आणि या संदर्भात सुद्धा व्हिडिओ केलेले असतात. ज्या ताईंकडे असेल बघा, कधी कोणत्या गोष्टीचा उपयोग पडेल सांगता येत नाही. आता अडीच पानं आहेत त्यांनी नक्की घ्यायची, ज्यांच्याकडे नाही, ज्यांना माहीतच नव्हतं त्यांनी काळजी करू नका, फक्त रुईची फुलं आणि एकवीस दुर्वांची जुडी एवढं तरी घ्या. आता हे सगळं उजव्या हातात घ्यायचं, उजव्या हातातच आणि हे हातात धरून सेवा क्रमाने करायच्या. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, सेवा ज्या क्रमाने सांगितल्या आहेत त्याच क्रमाने करायच्या, कमी जास्त नाही. आणि किती वेळा सांगितले तितक्याच वेळा. आता नऊ सेवा सांगते बघा, एकदम शांतपणे ऐका आणि शक्य असेल तर नोट करून ठेवा. गणपती स्तोत्र एकदा पठण करा, गणपती अथर्वशीर्ष अकरा वेळा, फलश्रुती फक्त शेवटी एकदाच. नंतर सरस्वती स्त्रोत अकरा वेळा, प्रज्ञाविवर्धन स्त्रोत तीन वेळा, श्री स्वामी समर्थ अकरा माळ जप, सरस्वती मंत्र एक माळ, रामरक्षा. आता जो आहे ना रामरक्षा स्त्रोतातील चौतीसावा श्लोक अकरा वेळा वाचायचा आहे. आठवं मारुती स्त्रोत, नंतर कालभैरव अष्टकम एक वेळा. सेवा खूप मोठी आहे, पण बघा सेवा तुम्हाला एकाच बैठकीत याच क्रमाने पूर्ण करायच्या आहेत. आणि या सगळ्या सेवा करताना ते दोन पांढरे रुईचे फुलं, एकवीस दुर्वांची जुडं, अडीच आपट्यांची पानं ते आपल्या उजव्या हातात धरून ठेवायचे आहे. तुम्ही म्हणताल एवढा वेळ आमचा हात दुखून जाईल, इतका वेळ कसं धरायचं? तर मुलांना हात दुखला तरी चालेल, थोडं थोडं हात बदलून आराम घ्या, पण वस्तू उजव्या हातातच असू द्या. आता सेवा पूर्ण झाली. आता पुढचा सगळ्यात महत्त्वाचा भाग, ही फुलं, पानं, दुर्वा एका छोट्या पुडीमध्ये ठेवायची. कागदाची पुडी करा किंवा छोट्या प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवा. जसा पासपोर्ट फोटो ठेवायचं छोटी पिशवी असते ना तशी, आणि ती पुडी बोर्डाच्या प्रत्येक पेपरच्या दिवशी परीक्षेला जाताना तुमच्यासोबत ठेवायची. लक्षात ठेवा, परीक्षा हॉलमध्ये ते न्यायला परवानगी देणार नाहीत आणि आपण ते हट्टाने न्यायचंही नाही. अगदी बघा, फक्त तुमच्या बॅगमध्ये ठेवा. बॅग बाहेर ठेवताना त्या बॅगमध्ये ठेवा, हट्ट करू नका. आपण सेवा केली, सेवामुळे आपल्याला कोणतीही अडचण नको आपल्या पेपरामध्ये, पण तुमच्यासोबत परीक्षेला जाताना ते असायला पाहिजे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा या सेवेचा फायदा तुम्हाला सांगते. ही पुढी फक्त दहावी बारावीच्या बोर्डापुरती नाही, तुम्ही पुढे कॉलेज परीक्षा, स्पर्धा परीक्षा, M P S C, U P S C, तुम्हाला जी परीक्षा द्यायची जीवनामध्ये, समजा तुमची जी इच्छा आहे, समजा तुम्हाला ज्यामध्ये करिअर करायचं आहे, मग आपण ती परीक्षा देणारच आहोत, मग त्या परीक्षेला हीच पुढे आपल्याला सोबत न्यायची. आणि यानं काय होतं बघा, तुम्ही जे वाचलेलं असतं ते योग्य वेळी आठवतं, पण ब्लँक होत नाही, म्हणजे भीती वाटत नाही, प्रेशर येत नाही, बुद्धी स्थिर राहते. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण जी काही मेहनत केली ती वायाला जात नाही, कारण स्वामी महाराज आपल्या भक्तांची मेहनत वाया जाऊ देत नाहीत. हा माझा तरी ठाम विश्वास आहे. पण मी इथे एक गोष्ट अधिक तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते, सेवा करूनही अभ्यास नसेल तर मार्क कसे येणार? नुसती सेवा करून नाही ना चालणार, अभ्यास तर करावा लागेल ना. म्हणूनच सेवा म्हणजे अभ्यासाला पर्याय नाही, सेवा म्हणजे अभ्यासाला ताकद देणारी गोष्ट आहे. तुम्ही अभ्यास करा आणि स्वामींची सेवा करा, मग तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला नक्कीच मिळणार. आता सगळ्यात महत्त्वाचं, एक छोटीशी प्रार्थना समजा माझी किंवा तुम्हाला विनंती. तुमचं मूल अभ्यास करतंय, तुमचं मूल घाबरतंय, त्याला किंवा तिला सतत टोमणे मारू नका. उलट त्यांना सांगा, तू अभ्यास केलास, आता स्वामी महाराजांवर विश्वास ठेव आणि शांतपणे पेपर दे.
कारण बोर्डाच्या काळात मुलं बाहेरून नाही, आतून तुटतात आणि त्यावेळी आईबाबांचं एक प्रेमळ वाक्य त्यांच्यासाठी औषध असतं. मुलांनो, तुम्ही पण एक गोष्ट लक्षात ठेवा, परीक्षेच्या दिवशी सकाळी उठल्यावर जास्त घाई करू नका. स्वामी महाराजांना नमस्कार करा, एक छोटासा मंत्र म्हणा, जय जय स्वामी समर्थ, आणि पेपरला जा. आणि पेपर हॉलमध्ये बसल्यावर पहिल्या दहा सेकंदात डोळे बंद करून एकदा मनात म्हणा, स्वामी महाराज माझं मन शांत ठेवा आणि माझी बुद्धी स्थिर ठेवा. मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या मैत्रिणींनो, ताईंनो सगळ्यांना सांगते, गुरुमाऊलींनी दिलेल्या दोन सेवा सांगितल्या. पहिली अठ्ठावीस दिवस औदुंबराखाली प्रज्ञाविवर्धन स्त्रोत अठ्ठावीस वेळा, दुसरी दोन रुईची फुलं, एकवीस दुर्वाजुड्या, अडीच आपट्याची पानं असतील तर उजव्या हातात धरून नऊ सेवा पूर्ण क्रमाने करायच्या आणि नंतर पुडी बनवून परीक्षेला जाताना सोबत ठेवायची. आता तुम्हाला ही माहिती उपयोगाची वाटली की नाही तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण कितीही सेवा करा पण जर तुम्ही अभ्यासच नाही केला तर उपयोग नाही बरं. मी तुम्हाला अगोदरच सांगते, अभ्यास महत्त्वाचा आहे, अभ्यास करा. मग जो काही अभ्यास करतो तो या सेवेनं समजा आपल्याला कुठेतरी भीती वाटणार नाही, विसरल्यासारखं होणार नाही, म्हणून सेवा करायची आपल्याला. तर तुम्हा सर्वांना उद्याच्या दहावीच्या पेपरसाठी पण माझ्याकडून स्वामीमय शुभेच्छा. तुम्ही जेवढे काही कष्ट घेतलेत त्या कष्टाचं नक्कीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते की प्रत्येक विद्यार्थ्याचं म्हणजे त्या कष्टाचं चीज हो, त्यांना यश मिळो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती घेतलेली आहे. नक्कीच तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडलाच असणार आहे. नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.